तर ही आहे चिऊरची भाजी. ही उन्हाळ्यामध्ये भरपूर विकायला बाजारामध्ये येतात. तर आपण आता हिला काय करायचं आहे, कापून टाकायचं, बारीक बारीक कापून टाकायचं अशा पद्धतीने. याला पहिले आधी मी चांगलं स्वच्छ बघितलं आणि आता याला बारीक बारीक कापून टाकते. मित्रांनो, हे खायला एवढं भन्नाट वाटते, झणझणीत. अशा प्रकारे हे कापून टाकायचं. मी आठवड्यातून एकदा तरी ही चिऊरच्या भाजीचा झुणका घरी बनवत असते. तुम्ही पण मित्रांनो घेऊन या आणि माझ्या चॅनलवर जाऊन कशी रेसिपी आहे ही बघून टाका. तरी आपण अशा प्रकारे कापून टाकली. आता याला स्वच्छ धुवून टाकणार आहे. 2-3 पाण्याने धुवून टाकायचं. चिऊरचा झुणका बनवण्यासाठी चिऊरची भाजी घेतली 1 पाव आणि लसणाच्या पाकळ्या, मिरच्या, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 1 कांदा, हिंग, मीठ, धनिया पावडर, मिरची पावडर थोडासाच घ्यायचा कारण की आपण तिथे हिरव्या मिरच्या टाकल्या आहे म्हणून, आणि हळदी पावडर, इकडे मोहरी आणि हे जिरे. तेल सोडून आणि आपण याच्यामध्ये टाकणार आहेत थोडी आंबटसर भाजी लागायला हवी म्हणून माझ्याजवळ ह्या आंब्याच्या खुला होत्या, आंब्याला वाळवून ठेवलं होतं, तर ह्या 2-4 आपण टाकणार आहोत. तेल गरम झालं आहे, मोहरी, जिरे, लसणाच्या पाकळ्या, लसूण झाला आहे. आता हिरव्या मिरच्या, कांदे टाकून आणि ह्या आंब्याच्या खुला घेतल्या होत्या 2-4, त्या भाजी आंबट यायसाठी टाकायची. आपलं जर तोंड व्यवस्थित वाटत नसलं, कडसर वाटत असलं तर ही भाजी आंबट तिखट अशी खायला चांगली वाटते. हे झालं आहे. आता हे मसाले टाकून देऊ. मसाले झाले, आता ही भाजी सोडून देऊ.
याला चांगली तेलामध्ये होऊ द्यायची. आणि ही भाजी अशी पटकनच होते, कारण की एकदमच कोरडी राहते म्हणून पटकन. याला आपण आता एक वाफ दाखवून घेऊ, झाकून ठेवू. बघून घेऊ ही भाजी मुरली का, तर भाजी मुरली आहे. हलकसं पाणी टाकून देऊ, हलकसं पाणी टाकून देऊ. एक वाफ येईपर्यंत याला उकळून घेऊ. पाणी उकळून गेलं आहे. आता त्याच्यात थोडंसं बेसन सोडून हलकसं बेसन सोडून. भाजी एवढी भन्नाट वाटते खायला, तुम्ही करून तर बघा. आणि ही भाजी उन्हाळ्यामध्येच भेटते, बाकी मोसममध्ये भेटत नाही, म्हणून या भाजीची चव आताच घ्यावी. तर भाजी होऊ द्यायची. वाफ दाखवायची याला. तर बघून घेऊ भाजी झाली का. तर कोथिंबीर सोडू. भाजी झाली आहे, आता गॅस बंद करून देऊ. तर माझी रेसिपी कशी वाटली, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्रायबर करा. तर या मित्रांनो, माझ्यासोबत जेवण करायला पोळी आणि चिऊरच्या भाजीचा झुणका.